नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो घटक आहे तो आहे मराठी व्याकरण. तर आज आपण या व्हिडिओमध्ये I B P S पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सध्या जी टेट परीक्षा सुरू आहे त्याच्या धर्तीवरतीच आपण जशाच तसे टेटमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न विचारले त्याच पद्धतीचे प्रश्न आपण महत्त्वाचे घेणार आहोत आणि पूर्णपणे हे I B P S pattern असणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पुढील शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? या ठिकाणी खरे हा शब्द दिलेला आहे आणि विचारले काय आपल्याला की खरे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे. या ठिकाणी मित्रांनो, आज जे टेट पेपर झाला आहे त्यामध्ये अशाच पद्धतीचे आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आले होते. हे प्रश्न विचारलेले नव्हते, पण अशाच धर्तीवरती प्रश्न आपल्याला विचारले होते. तर खरे या शब्दाचा काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक सी, तर मिथ्या हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी आपण महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहूया. खरे विरुद्धार्थी शब्द आहे मिथ्य, अवैध विरुद्धार्थी शब्द आहे वैध, अजून वाईट, वाईटचा विरुद्धार्थी शब्द आहे बरे, सत्य, असत्य, निर्दोष आणि दोष हे जे आहेत हे महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. या ठिकाणी उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालील शब्दाचे लिंग बदलायचे आहे. या ठिकाणी राघू हा शब्द दिलेला आहे. राघू शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचा आहे, लक्षात ठेवा. राघू म्हणजे काय, तर एक प्रकारे रावा आणि राघू हे जे आहेत तर हे पोपट या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. म्हणजे पोपटाचे समानार्थाचे शब्द राघू आहे आणि रावा देखील आहे. आपल्याला याचं लिंग बदलायचं आहे, म्हणजेच काय करायचंय, राघू जो आहे तर राघू हा शब्द पुल्लिंगी आहे, आपल्याला याचा काय करायचा आहे, लिंग बदलायचे म्हणजे हा स्त्रीलिंगी करायचा आहे. तर पोपट किंवा राघूचा स्त्रीलिंगी काय होणार आहे, तर मैना हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, राघू हा पुल्लिंगी शब्द आहे आणि याचं स्त्रीलिंगी मैना असं होतं. या ठिकाणी लांडोर हा शब्द आहे, लांडोर आणि मोर हा त्याचा पुल्लिंगी शब्द आहे. या ठिकाणी भाटी, भाटी आणि बोका, बोका हे जे आहे हे पुल्लिंगी आहे, भाटी हे स्त्रीलिंगी आहे. तसंच मैना हे स्त्रीलिंगी आहे आणि पोपट हे जे आहे हे पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, चूक दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. या ठिकाणी हे वाक्य आहे, वाक्य नीट पाहून घ्या, वाक्यामध्ये काय काय चूक आहे. हस्ताक्षर पहिला शब्द आहे, हस्ताक्षर शब्द चुकलेला आहे, हा एक सुंदर दागिना आहे. त्यामधील दुसरं जे आहे ते दागिना देखील शब्द चुकलेला आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये दोन शब्द चुकीचे आहेत. कोणते कोणते आहे, हस्ताक्षर आणि दागिना हे दोन्ही शब्द चुकीचे आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी बरोबर विचारलेले आहेत ते कोणते असणार आहे? पर्याय क्रमांक तीन म्हणजे हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे. वाक्य क्लिअर कट पाहून घ्या, म्हणजे परत परत आपल्याला चुका होणार नाहीत. या ठिकाणी दागिना शब्द जो आहे तो कसा असणं गरजेचं आहे आणि हस्ताक्षर शब्द कसा असणं गरजेचं आहे. या ठिकाणी हा एक शब्द चुकीचा आहे, ज्या ठिकाणी एक असा होतो तर त्या ठिकाणी त्यांनी एक असा शब्द दिलेला आहे. या ठिकाणी आपलं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर होईल आणि चूक दुरुस्त केल्याच्या नंतर हे असं आपलं वाक्य होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, म्हण काय आहे? आपली पाठ आपल्याला दिसत नाही, याचा अर्थ आपल्याला लवकर सांगता येईल. अर्थ आहे याचा काय, तर स्वतःच्या ज्या दोष आहे किंवा स्वतःच्या ज्या चुका आहेत त्या स्वतःला कधीच कळत नाहीत. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, म्हणजे काय होईल, आपली पाठ आपणास दिसत नाही याचा जर वाक्यात उपयोग करायचा झाला तर कसा करता येईल? विजयला फक्त दुसऱ्यांच्या चुका सतत दिसत होत्या, मात्र त्याला स्वतःची पाठ दिसत नव्हती. म्हणजे काय, तर त्याला त्याची स्वतःची चूक किंवा स्वतःचे दोष दिसत नव्हते. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. वाक्प्रचार आहे पहा डोळा लागणे. डोळा लागणे याचा अर्थ काय होतो? आपण म्हणतो पहा बसल्या बसल्या मला डोळा लागला, म्हणजे काय, तर झोप येणे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. पहा, महत्वाचे अजून काही वाक्प्रचार आहेत यामध्ये डोळा लागणे म्हणजे झोप लागणे, डोळे निवणे म्हणजे काय, तर समाधान टाळणे किंवा समाधान वाटणे, डोळा चुकवणे म्हणजे भेट घेण्याचं टाळणं आणि डोळा ठेवणे म्हणजे अभिलाषा धरणे किंवा एक प्रकारे आपण म्हणू शकतो नजर ठेवणे. ऑप्शन क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, वाक्य प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आम्ही घरी जातो या वाक्याचा प्रकार कोणता आहे? प्रकार लक्षात ठेवायचा आहे, प्रकार कोणता असणार आहे याचा, तर ऑप्शन क्रमांक सी, तर हे केवल वाक्य असणार आहे. या ठिकाणी का असणार आहे लक्षात ठेवा, आम्ही घरी जातो हे जे आहे हे केवल वाक्य आहे, एकच मुख्य क्रिया आहे म्हणून हे वाक्य केवल आहे. आम्ही घरी जातो यामध्ये सरळ सरळ काय आहे, एकच मुख्य क्रिया दाखवलेली आहे, म्हणजे हे जे वाक्य आहे हे केवल वाक्य आहे. ज्या वाक्यात एकच विधेय आणि एकच उद्देश असते त्या वाक्याला केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असं म्हणतात. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खाली दिलेल्या धातूचे प्रथम पुरुषी अनेक वचनी भविष्यकाळी रूप ओळखायचं आहे. आणि या ठिकाणी शब्द दिलेला आहे पहा खेळ. तर खेळ हा जो शब्द आहे किंवा हा जो धातू आहे याचं काय विचारलं आपल्याला, प्रथम पुरुषी अनेकवचनी भविष्यकाळी रूप आपल्याला ओळखायचं आहे. खेळाचं काय होतं, तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तर खेळू हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. कशामुळे आलेलं आहे पहा, खेळ हा जो शब्द आहे हा प्रथम पुरुषी अनेक वचनी भविष्यकाळी त्याचं रूप जे आहे ते आहे पहा खेळू. खेळलो काय असेल, भूतकाळी असेल, आणि खेळेन काय असेल तर एक वचनी भविष्यकाळी असेल. ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालील शब्दाचे एक वचन आपल्याला करायचं आहे. शब्द आहे पहा पिसवा. हा शब्द आपल्याला टी सी एस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. पिसवा या शब्दाचं एक वचन करायचं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्वाचं आहे, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो. तर उ आकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन हे वाकारांत होत असतं. म्हणजे काय विचारले की या ठिकाणी पिसवा, तर याचं काय आहे उकारांत आहे, तर याचं काय होणार आहे, उदाहरण घ्यायचं झालं तर पिसू हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर आहे. यामध्ये अजून एक शब्द आहे पहा सासू, त्याचा शब्द होतो सासवा. जाऊ याचा होतो पहा जावा. ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. म्हणजे काय विचारले की या ठिकाणी दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला म्हणजे आपल्याला समानार्थी शब्द शोधायचा आहे. या ठिकाणी दगाबाजी लक्षात ठेवा, विश्वास शब्द जो आहे तो विरुद्धार्थी शब्द आहे, इमानदारी आहे हा देखील विरुद्धार्थी शब्द आहे, प्रामाणिकपणा हा देखील विरुद्धार्थी शब्द आहे. पण दगाबाजीला समान अर्थाचा शब्द आहे पहा विश्वासघात, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा महत्वाचे विरुद्धार्थी शब्द पहा, दगाबाजी विरुद्धार्थी शब्द आहे विश्वास, इमानदारी विरुद्धार्थी शब्द आहे प्रामाणिकता, आणि दगाबाजी आणि विश्वासघात हे जे आहेत हे दोन समान अर्थाचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. खांद्यावर उभे राहणे हे जे वाक्य आहे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? खांद्यावर उभे राहणे, काही लोकांना हे म्हणतात पहा दहीहंडी फोडणे आणि काही लोक म्हणतात सूर्यनमस्कार करणे. लक्षात ठेवा, खांद्यावर उभे राहणे म्हणजे जीवनात जर पुढे जायचं असेल तर पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे म्हणजेच काय तर खांद्यावर उभे राहणे. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. खांद्यावर उभे राहण्याचं लक्षात ठेवा, जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणं म्हणजे खांद्यावर उभं राहणं. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे आपले दहा प्रश्न. या दहा प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो हे जे प्रश्न आहेत हे परीक्षेमध्ये आलेले नाहीत, पण याच धर्तीवरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.